अपात्रता प्रकरणाची. Shivsena आमदार अपात्रता प्रकरणी निकालाचा मुहूर्त आता ठरलेला आहे. आमदार अपात्रतेचा निर्णय हा दहा जानेवारीला दुपारी चार नंतर लागणार असल्याची मोठी माहिती समोर येते. Saam TVला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. अपात्रतेचा निकाल तयार असल्याची सुद्धा माहिती आहे. विधिमंडळामध्ये निकालातील शाब्दिक त्रुटी दूर करण्याचं काम सध्या सुरू आहे. दरम्यान दहा जानेवारीला निकालातील ठळक मुद्दे हे फक्त वाचले जाणार आहेत. सविस्तर निकालाची प्रत नंतर दोन्ही गटांनाही दिली जाणार आहे. त्यामुळे कोणाला दिलासा मिळणार आणि कोणाला धक्का बसणार हे दहा जानेवारीला स्पष्ट होईल. दहा जानेवारीला निकालातील ठळक मुद्दे हे फक्त वाचले जाणार आहेत. बुधवारी दहा तारखेला दुपारी चार नंतर निकाल लागणार आहे. विधिमंडळात निकालातील शाब्दिक त्रुटी या दूर करण्याचं काम सध्या सुरू आहे. सविस्तर निकालाची प्रत नंतर दोन्ही गटांनाही दिली जाणार आहे. आणि निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतील कायदे तज्ज्ञांकडे सध्या पाठवण्यात आलेला आहे. निकालाच्या शक्यता काय आहेत ते सुद्धा पाहूया. एकनाथ शिंदेसह सोळा आमदार अपात्र ठरू शकतात, शक्यता पहिली आपण पाहतोय. दुसरी शक्यता, अपात्र ठरल्यास शिंदेंचं मुख्यमंत्री पद जाऊ शकतं. आणि शक्यता तिसरी, अजित पवार किंवा फडणवीसांच्या नेतृत्वाखाली नवं सरकार हे येऊ शकतं. आणि शक्यता चौथी, शिंदे अपात्र ठरल्यास राज्यात राष्ट्रपती राजवट लागू राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचा युक्तिवाद ग्राह्य धरल्यास ठाकरे गटाचे सर्व आमदार अपात्र ठरू शकतात. पाचवी शक्यता आपण पाहतोय. निर्णय कोणाच्याही बाजूने लागला तरी प्रकरण सुप्रीम कोर्टात जाणार ही सहावी शक्यता असू शकते.